हाय नमस्कार. तर चला भाऊ बहीण, नगरच्या स्टँडवर आहे मी. नगरच्या स्टँडवर आहे चालली आता मी कुठं पूनम ताईच्या इकडे चाललेले. तर कशासाठी चालली हे पण तुम्हाला सांगते. लय जे इतकं हाल व्हायला लागलेत ना भाऊ बहिणींनो, काय तुम्हाला सांगायचंय, लय हाल व्हायला लागलेत लय जीवाचं. पण ह्यातून सगळ्यातून आहे का नाही, फक्त आपल्याला आईला बरे करायचं, त्यामुळे सगळं सहन करायचं, आईसाठी सगळं सहन करायचं, आईसाठी सगळं सहन करायचंय. म्हणून तुम्हाला सांगते. आता माणसं बघायला लागलेत माझ्या तोंडाकडे बरं का, त्यामुळे मी आपलं मला जायचंय श्रीगोंद्याला.
एक पिको चिक्की कट्टा पॉपकॉर्न आणि कॉफी आणि
पण ती दुसऱ्याच मार्गे जाणाऱ्या गाड्या लागतात त्या श्रीगोंदा. मांडवगण मांडवगण मार्गे जाणारी गाडी काही सापडणार म्हणजे अजून याय नाही, दोन वाजता आहे म्हणते ती. तर मी ताबडतोब कशाला चालली ही तुम्हाला सांगते. आता तुम्हाला सांगते आईचं ऑपरेशन आहे, आईचं ऑपरेशन करायचं सांगितलंय उद्या. तर आता ऑपरेशन करायसाठी सांगितलं ते पन्नास हजार रुपये भरायला. <coughs> पन्नास हजार रुपये भरायला सांगितलं तर पन्नास हजार रुपये आता कसं गोळा करायचं, काय करायचं भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगते. मी तर पुरेपूर एवढी ताकद आता तुम्हाला मला बरेच भाऊ बहीण होत होते की तू पैसे घेऊ नका कुणाचं, पैसे घेऊ नका कुणाचं, कुणाचं पैसे घेऊन कुणी माणूस चांगलं होत नसतं, मदत मागू नका, असं तसं बऱ्याच भाऊ बहिणीचं म्हणणं होतं. पण तुमच्या माहितीसाठी मी एक रुपया कुणाचा घेतलेला नाही, पहिले माहिती तुम्हाला सांगते. हा मी म्हणलं असेल मदत करा, पण मी एक रुपया कधी म्हणजे मी घेतला नाही कुणाचा, किंवा मी आईसाठी ती पण मी मदत ती आई म्हणजे कुणी मला पैसे दिलेले मी ते आईसाठी खर्च केलेला नाही. तर तुमच्या माहितीसाठी सांगते, आतापर्यंत जेवढा खर्च होईल नाही मी मी स्वतः माझ्या ह्याच्यावर केलेला आहे. कारण की माझं एक ना एक डाग जी म्हणसाल ना, एक ना एक डाग दागिना आहेत ना, सगळं सगळं मी गोल्ड लोन केलंय, सगळं गोल्ड लोन. आणि आता बी मला तीच करायचंय. आता तुम्हाला सांगते, आता तर भली मोठी रक्कम सांगितली डॉक्टरांनी, डॉक्टरांनी सांगितलं तुम्हाला सांगते पन्नास हजार रुपये तिथं भरायला सांगितले आहे. आणि डॉक्टरांनी मला म्हणजे असं भीती सांगितली की मग तुम्हाला सांगते आपलं आहे का ना, आपलं पेशंट तिथं अडकलेलं आहे भावा बहिणींनो, आपल्याला पेशंट आपलं बाहेर काढायचंय नीट होऊन, नीट करून पेशंट बाहेर काढायचंय. आणि इतक्या हाल अपघात चालली तुम्हाला सांगते. ती पिंकी, आता पिंकी कसं आहे, पिंकीचं डिलिव्हरी झालेली आहे, पिंकीचं लहान बाळ आहे. आणि तुम्हाला सांगते माझ्याशिवाय तर आता हे काम होणार नाही, कारण की आता मला जे पैसे घ्यायचे ते आता मला पैसे कशासाठी घ्यायचे तर तुम्हाला सांगते. आता अजून परत तुम्हाला सांगते माझ्या गळ्यातल्यावर घंटेल्यावर गोल्ड लोन करायचं, त्याच्या आतून पैसे काढायचं आणि तिथं भरायचे ते मला. त्यासाठी आता तुम्हाला सांगते मी माझं काय ह्याच्यावर काय मला गोल्ड लोन होणार नाही. गाडी आली हे कुठली बघू द्या मला माझं काय आता माझ्या नावावर इथं गोल्ड लोन होणार नाही म्हणून बहिणीच्या नावावर मी गोल्ड लोन करणार आहे. आणि या सगळ्यातून आहे ना फक्त भाऊ बहिणी आपल्याला आईला बाहेर काढायची. या कुठली गाडी आहे बाबा? लोणी. माझा लय आधार करते बरं का माझी आई, माझा लय आधार करते. माझा हातात हात घेऊन मला रडत होती, म्हणत होती की तू मला जाऊ जाऊ नको म्हणले मला सोडून, म्हणले की तुझा मला लय मोठा आधार आहे, म्हणजे तू जर गेली तर मग मी इथं काय करू. तर म्हणलं की टेन्शन घेऊ नको म्हणलं. पिंकी पण म्हणलं तुला आधार देते, जसं मी आधार द्यायचा प्रयत्न करते म्हणलं तसंच पिंकी पण म्हणलं तुला आधार द्यायचा प्रयत्न करते म्हणलं. पिंकी पण आधार देते, राजू आहे म्हणलं. तर आईला म्हणलं की अगं आई म्हणलं मी पण इथं बसले तर म्हणलं पैशाचं कसं ऍडजस्ट करणार आपण, पैसे तर म्हणलं भरायच्यात या, पैसे तर भरले, पैसे भरल्याशिवाय तर ऑपरेशन होत नाही. त्यामुळे म्हणलं आपल्याला काय ना काहीतरी ऍडजस्ट करावं लागणार आहे. मला म्हणलं मी जर इथं थांबले तर म्हणलं सगळंच रडू पडतंय मला, कारण की इकडं तिकडं सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगते जास्त जास्त राजूला मला लय पळावं लागतं या. आता राजूलाच मी लावणार होते खरं सांगायला गेलं तर पुनम ताईच्या इकडे आहे ना मी राजूला लावणार होती, पण तिथं काय झालं गड्या माणसाचं बी तिथं काम, कारण की उद्याच्याला का तिला ऑपरेशनला घ्यायचंय म्हणल्या इकडं तिकडं पळायला लावते ते सारखी. त्यामुळे तुम्हाला सांगते मी काय म्हणलं. आणि आपण इकडे नवीन आहे नगर भागात, मी नवीन आहे त्यामुळे मला काही एवढं समजाना झालं. आता बहिणीचं गाव कुठलं श्रीगोंद्याच्या तिकडंच आहे, त्यामुळे तिकडच्या तिकडं प्रश्न. आता तिच्या एकदा डिलिव्हरीच्या टायमाला मी शिवण्याच्या टायमाला डिलिव्हरीला आले होते बरं का इथं, पण एवढं काय माहित नाही कारण की सगळं बदललेलं आहे नगर भागातलं, मला काय एवढं समजाना झालं या. तरी पण आले. आता तुम्हाला सांगते राजूला मी म्हणलं होतं मला तिथं बस स्टँड पैसे घालव, पण एस टी स्टँडच नाही ना म्हणलं तर चौदा पंधरा किलोमीटर त्या दवाखान्यापासून आहे. आणि तिथं तुम्हाला सांगते तिथं राजूची गरज आहे, राजू तिथं लागणारच आहे दवाखान्यात. आता मग भरपूर असं भाऊ बहिणीने विचार करतो कळतोय बरं का की बाळात नेला तसं तिथं कसं ठेवावं, ते तरी काय करणार आहे असं तसं लय विचार येतात बरं का. पण आपला असं पांगळा गाडा झालाय की भाऊ बहिणीनं तिथं इलाजच नाही हो आपल्याला, इलाजच नाही. तुम्हाला सांगते जास्त जास्त आहे का ना राजाला मला तर दवाखान्यात नाही का ना हलताच येत नाही, आणि मी तर हलू शकत नाही. कशामुळे हलू शकत नाही माहिती आहे का? माझा आधार आहे का नाही लय मोठा आईला आहे, आणि ते स्वतः तुम्हाला सांगते मला, मग तिला मी रडू दिलं नाही, तिला मी हे करून. आणि विशेषतः म्हणजे असं झालं की ऑपरेशन होतो परत आहे का ना आईपासून मीच जरा थोडं थोडं साईडला राहणार आहे, कारण की कशामुळं मला आहे ना जसं रिपोर्टवर रिपोर्ट कळतात आणि जसं तुम्हाला सांगते ते आईचं ऑपरेशन ह्याचं त्याचं आलंय ना, माझं काळेज एवढं डांडारतंय ना, माझा बीपी वाढतोय, माझं काय तुम्हाला सांगते माझा जीव एक जातोय आणि एक येतोय, इतकी मनात भीती वाटते माझ्या, लय माझ्या मनात भीती भीती वाटते, माझा जीव उडून गेल्यावानी उठतोय. तुम्हाला सांगते पुरेपूर प्रयत्न केलाय मी, असं तुम्हाला सांगते माझ्यापासून कुठलंच एक असं काहीच ठेवलं नाही की तिथं जेवढं मला होतं होईल एवढं मी पुरेपूर प्रयत्न, पैशा पाण्याला सुद्धा मी मागं बघ बघा नाही, कुठल्याच गोष्टीला मागं बघा नाही, कारण की तिला खाया प्यायला पण मी घालाय तुम्हाला सांगते, खाया पिया पण तुम्हाला सांगते पुरेपूर चांगल्या. आता दवाखान्यातलं जेवण, कारण की डब्याची सोय नाही, बहिणीचं गाव माझं लांब आहे, आणि ती पण आजारी आहे, त्यामुळे तुम्हाला सांगते तिकडं बी काय डबं येणार झालं तर आपल्याला. तिचं गाव आहे लांब, चांगलं साधारणपणे साठ पासष्ट किलोमीटर तिचं गाव आहे, त्यामुळं कवा ते डबा आणायचे आणि कवा काय करायची, ती पण आजारी आहे. त्यामुळे आपल्या इथं काय डब्याची सोय नाही, इथं दवाखान्यात बी डब्याची सोय नाही. मग ज्याला माया दया येईल ते जेवायला ह्याला देत आहे त्यांचं कोकण कोटणं ते काय ते असतं का नाही टोकन घेऊन त्यांच्या वाटण्याचं जेवण दवाखान्यातलं देतात. मग ती पेशंटसाठी जेव जेवण नाही होत. आता तुम्हाला सांगते तिचं ऑपरेशन व्हायचं म्हणलं तिच्या अंगात तेवढी रग पाहिजे, ताकद पाहिजे. परत तुम्हाला सांगते तिला मानसिक आधाराची सुद्धा गरज आहे. मानसिक आधार मी पुरेपूर तिला देते. आणि मी तिला सांगितलं आईला समजून, आई म्हणलं तू टेन्शन घेऊ नको म्हणलं. म्हणलं कसं आहे माहिती आहे का, चार दिवस माणूस आहे का, चार दिवस माणूस सहकुशीनं करल, पण जिंदगीभर माणूस म्हणलं कोणी करू करू शकत नाही म्हणलं. त्यामुळे म्हणलं की आई म्हणलं स्वतःच्या पायावरती उभा राहा म्हणलं, स्वतः होईल एवढं जेवढं डॉक्टर सांगा एवढं तर आपण पुरेपूर प्रयत्न करतोय म्हणलं, स्वतःच्या पायावरती उभा राहा. स्वतःच्या पायावरती उभा राहिल्या म्हणल्यानंतर ना निदान निदान तुला ह्याला संडासला बाथरूमला ह्याला जायला आलं तरी म्हणलं लय आहे म्हणलं तुझ्यासाठी, आहे का. तर खाया पिया म्हणलं, खाया पियाचं ह्याचं टेन्शन घेऊ नको म्हणलं, मी आहे म्हणलं, तू कशाला अजिबात टेन्शन घ्यायचं नाही म्हणलं, फक्त तू ह्याच्यातून मार्ग काढून म्हणलं. मार्ग पण मार्ग तर आता आपल्यालाच काढावा लागणार आहे भाऊ बहिणीने. पण तिला म्हणलं की तू टेन्शन घेऊ नको, फक्त शांत डोकं ठेवून आहे का, शांत डोकं ठेवून ह्याच्यातून आहे ना बाहेर पडायचा प्रयत्न कर. <coughs> आता भाऊ बहिणी माझी तर इतकी तब्येत बरोबर नाही ना, पण माझ्या तब्येतीकडे तर माझं लक्षच नाही. माझा अवतार बघा तुम्ही कसा झालाय, माझा अवतार बघा कसा झालाय. आणि मग तुम्ही मला काय, आता मी रात्रीच्या व्हिडिओच्या माझ्या कमेंट बॉक्स बंद केल्या होत्या, खरं सांगायला गेलं तर ते कशामुळे कमेंट बॉक्स बंद केलं हे पण मी तुम्हाला सांगते. कारण की तुम्हाला सांगते लय लोक आहेत का नाही, लोक लय लोक काय पण म्हणते ते कॅन्सर झालं, हे झालं, ते झालं. त्यामुळे तुम्हाला सांगते मला भीती वाटते त्या गोष्टीची. त्यामुळे तुम्हाला सांगते मी भीती वाटते म्हणजे माझ्या तेवढी काही सहनशक्ती नाही ती सहन करण्याची किंवा ते ऐकून घेण्याची. आता आपल्याला काही नेमकं कळलं नाही, नेमकं काय आहे काय नाही माहित नाही मला. फक्त सांगितली रक्ताची गाठ आहे, रक्ताची गाठ आहे म्हणून सांगितलं. रक्ताची गाठ ती गाठ काढल्यानंतर चेक होणार आहे. पण लोक आहेत का, लोक काहीही बोलतात, त्यांच्या काय तोंडाला हात नाही लावता येत आपल्याला, तोंडाला हात नाही लावायत कोणाच्या. आणि माझं काळेच उलटं पाडतं पडतं आणि माझा बीपी वाढतोय, माझा अंग थरथर कापतं या. पण माझ्याशिवाय तुम्हाला सांगते आधार द्यायला बी कोणी नाही, त्यामुळे मला काय आईपासून हलायला येणार नाही. तरी पण तिचं ऑपरेशन होतो परत दोन दिवस मी लांब राहणार आहे, कारण की तिचं ऑपरेशन होऊन असतो परत आहे का नाही माझ्या जीवा जीव नाही. एक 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 विचार येतात डोक्यात आणि माझा बीपी वाढतोय, मला लय त्रास होतो ह्या सगळ्या गोष्टींचा. भावा बहिणींनो काय सांगायचं तुम्हाला, तर चालले हो काय इकडे एसटी सरळ.
एस टी स्टँड आहे बसली तर एस टी स्टँडला आता निघायचं इथनं. कधी येते काय माहिती, दोन वाजता म्हणल्यात गाडी येईन. मग आता किती उन्हात बसली, ऊन तर लय लागायला लागलंय, नरडं बसलाय माझा कसा बसला.
विमानात
आईला राजूला पिंकीला ह्यांना सांगितलं अजिबात काय टेन्शन घेऊ नका. पिंकी बी देते चांगल्या पद्धतीने भावा बहिणीला साथ, पिंकी सुद्धा चांगले साथ.
आमच्या घरातले तसं तवापासून उरकलं नव्हतं. तुम्ही मला इथं लक्ष थोडा दिवस
कुठली गाडी आली? कोल्हापूर आली, कोल्हापूर गाडी आली. चला असू दे आता आपल्याला इथनं जाऊन पन्नास हजाराचं मला हे करा, पन्नास हजाराचं जाऊन जजमेंट करायचंय आता आम्हाला. पन्नास हजार भरायचे त्या दवाखान्यात.
वागायचं का?